नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर झी मराठी वाहिनीवरील मकर संक्रांत विशेष कार्यक्रम पार पाडण्यात आला आहे. यामध्ये वाहिनीवरील सगळ्या मालिकामधले कलाकार एकत्र येऊन संक्रांत साजरी करण्याचं पाहायला मिळालं आहे. या सोहळ्यात प्रेक्षकांनी अनेक धमाकेदार परफॉर्मन्स पाहायला मिळाला. या सोहळ्याचे खास आकर्षण म्हणजे डॅडी आणि गिरीश ओक आणि बाईआजी म्हणजे सविता मालपेकर यांच्या पुष्पा स्पेशल डान्स. या सोहळ्यात झी मराठीच्या नायिकेने हटके उखाणे घेतल्याचं पाहायला मिळालं आहे. झी मराठी लोकप्रिय मालिकामध्ये काम करणाऱ्या नायिकांनी या सोहळ्यात खास ठसकेदार उखाणे घेत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. याच व्हिडिओचे इंस्टाग्राम शेअरवरून व्हिडिओ शेअर करण्यात आले आहे. तर प्रेक्षकांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेत लीलाची प्रमुख भूमिका असणारी अभिनेत्री वल्लरी विराज साकारत आहे. तिने या सोहळ्यात एजेसाठी खास उखाणा घेतला आहे. चला तर पाहूया कोणता आहे तो उखाणा, काय आहे, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून लेटेस्ट अपडेट आपल्याला सर्वात आधी पाहता येईल. तर मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला मालिकेत लीला नेहमी काही ना काही मजेदार गोष्टी करतच असते. तर एजेचा स्वभाव एकदम शिस्तबद्ध दाखवण्यात आला आहे. याला अनुसरून लीलाने जबरदस्त उखाणा घेतला आहे. ती म्हणाली, एजे खास तुमच्यासाठी. एजे तिळासारखी कडू, मी गुळासारखी गोड. एजे तिळासारखी कडू, मी गुळासारखी गोड. आमच्यात लुडबुड करणाऱ्याची मोडेल चांगलीच खोड. आमच्यात लुडबुड करणाऱ्याची मोडेल चांगलीच खोड, असा उखाणा घेतला आहे. तर प्रेक्षकांनो, हा उखाणा तुम्हाला आवडला का ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.